नमस्कार भावांनो बेलगाडा क्षेत्रातील दोन हजार पंचवीसमधील सर्वात मोठं मैदानाची तारीख जाहीर झालेली आहे एक नंबरला थार गाडी असणार आहे भावांनो हे मैदान कधी असणार आहे कुठे असणार आहे हे आपण आता या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया तर भावानो तुम्हाला माहिती आहे मागचं मैदान म्हणजे रुत्सम्य हिंद केसरी मैदान तिथे थार गाडी होती ते आपल्या बकासूर आणि मैब्याने जिंकली होती त्यानंतर सरदार भापकर केसरीचं एक मैदान झालं होतं तिथे देखील थार होती तो मैदान जिंकला होता बकासूर आणि स्वर्गीय रणजित निंबालकर सरांच्या सरजाने जिंकला होता पण तिथे थार काही कारणात दिली नव्हती पण त्यानंतर मित्रांनो आता थारचं मैदान फायनली पडलेलं आहे पण एक अट आहे ती जर अट पूर्ण झाली तर नक्कीच एक नंबरला थार गाडी देण्यात येणार तर जाणून घेऊया कोणत्या दिवशी आणि कुठे वार बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य असं ओपनचं मैदान आहे मित्रांनो या मैदानाचं नाव आहे खासदार केसरी दोन हजार पंचवीस भावांनो या मैदानाचं ठिकाण असणार आहे गावदेवी मैदान पिंपलघर भिवंडे पिंपलघर भिवंडी म्हणजे मित्रांनो हे मुंबईला मैदान आलेलं आहे गेल्या वर्षी देखील मित्रांनो असं तीन फेऱ्याचं एक मैदान होतं या मैदानामध्ये वरदान आणि महबूबने बाजी मारली होती मुंबईचाच वरदान आणि मुंबईचाच मैबूब या दोघांनी बाजी मारली ते ते होती तेव्हा एक नंबरला बुलेट गाडी होती तेव्हा मित्रांनो घाटावरील बैल आलीच नव्हती मुंबईमधलीच बैल होती टोटल चारशे पाचशे गाड्यांची नोंद झाली होती त्यामुळे मित्रांनो ह्या वर्षी देखील असंच मोठं मैदान पडलेलं आहे एवढं तर कन्फर्म आहे फोर व्हीलर एक नंबरला आहेच जरी गाड्या किती कमी आल्या तरी रेनॉल कार एक नंबरला असणार आहे रेनॉल कार फिक्स आहे मित्रांनो येथे बक्षिसाचं स्वरूप तुम्ही बघू शकताय जर हजार गाड्या आल्या तर एक नंबरला थार गाडी असणार आहे जर हजारपेक्षा कमी गाड्या असल्या तर एक नंबरला रेनॉल कार फोर व्हीलर असणार आहे दोन नंबरला बुलेट बाईक असणार आहे तीन नंबरला देखील बाईक असणार आहे बाकी रक्कम स्वरूपात बक्षीस आहे तुम्ही या पॅम्पलोट डॉरीप बघू शकताय मागेच जे मुंबईचे भिवंडीचे खासदार आहेत मामा म्हात्रे यांनी हे मैदान आयोजित केले आहे मित्रांनो मुंबईतील सर्वात मोठं मैदान आणि दोन हजार पंचवीस मधील महाराष्ट्रातील सर्वात मोठं हे मैदान पडलेलं आहे तर एक नंबरला थार गाडी असणार आहे तर त्या एका अटीवर जर ह्या मैदानात घर भिवंडी मैदानात हजार गाड्या आल्या तर नक्कीच एक नंबरला थार गाडी देण्यात येणार आहे भावांना माझी एक इच्छा आहे जे सर्व घाटावरील जे टॉपचे टॉपचे नंदी तर शंभर टक्के येणार आहेत बकासूर बलमा शिरसवडी रायफल सर्जा अशी जे टॉपचे नंदी ते शंभर टक्के येणार आहेत त्यांच्याकडून मी माहिती घेतलेलीच आहे पण जे अजून नंदी आहेत त्यांनी जरूर यावं कारण की भावांना एक नंबरला थारचं बक्षीस आहे म्हणून भावांना हजार गाड्या कशा होतील हे आपण बैलगाड्याप्रेमी नक्कीच प्रार्थना करू चरणी हजार गाड्या झाल्या तर नक्कीच मोठं मैदान बघायला मिळणार पण जरी हजार गाड्या नाही झाल्या तर फोर व्हीलर तर आहेच रेनॉल कार तर भावांना आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे बाल्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार केसरी दोन हजार पंचवीस दिनांक एकोणीस फेब्रुवारीची आपण वाट पाहूया या मोठ्या मैदानाची मुंबईला सर्वजण आवर्जून या धन्यवाद आवर भावांनो